राजकारण चालतंय असं सगळे महाराष्ट्रात म्हणत होते, पण दुर्दैवी असं आहे, छत्रपतींच्या पुतळ्याचं दुर्दैवी तो ॲक्सिडेंट होता आणि त्याच्यानंतर मात्र जे राजकारण किंवा पेटवण्याचा प्रकार झाला, ही अपेक्षा उबाठाकडनं नव्हती. कारण उबाठाच्या प्रमुखांनी शिवसेना प्रमुख balasaheb thackeray यांच्या घरात जन्म घेतल्यानंतर छत्रपतींचंच नाव घेऊन आणि असंख्य कार्यक्रमांना छत्रपतींच्या प्रतिमेला पुष्पार्पण करून आपल्या भाषणाला, आपल्या कामाला ज्यांनी सुरुवात केली, ते अशा पद्धतीचं राजकारण करायला उतरतील असं वाटलेलं नव्हतं. आणि हा खरा चेहरा उघडा झाला, कारण लोकसभेच्या निवडणुकांच्या पूर्वी त्यांचे प्रवक्ते वारंवार सांगत होते की या महाराष्ट्रात दंगली उसळणार आहेत, दंगली उसळणार आहेत. पण सरकारने, प्रशासनाने असं कुठचाही प्रकार व्हायला दिलेला नाही. किंबहुना ज्यांनी प्रयत्न केले असतील त्यांना त्यात यश पण आलं नाही. परंतु आता त्यांचा खरा चेहरा मात्र उबाठाचा पुन्हा समोर आला आहे, तो म्हणजे चंद्रकांत खैरे यांनी केलेल्या वक्तव्यावर. सरकारच्या विरोधात दंगली उसळल्या पाहिजेत हे वक्तव्य त्यांचं आहे. त्यांनी हे का केलंय, कशासाठी केलंय, काय कारणावरनं केलंय आणि त्यांची याबाबत शासनाने चौकशी करावी, सरकारने चौकशी करावी की कुठच्या मुद्द्यावर त्यांनी हे बोललेले आहे. म्हणजे अशा संवेदनशील मुद्द्यावर छत्रपतींच्या पुतळ्याच्या बाबत दुर्दैवी हा अपघात झाल्यानंतर त्याच्यावर बोलणं, कारण आणि कोण बोलतायत म्हणजे ज्यांनी आयुष्यभर शाहू फुले आंबेडकर यांचा प्रचार आणि प्रसार करत बसले आणि तेच काल मालवणला गेले होते ते आपले काय जयंत पाटील, ज्यांनी आयुष्यभर आपलं राजकारण फक्त त्याच्यावरच केलं की शाहू फुले आंबेडकर, शाहू फुले आंबेडकर, त्यांना छत्रपती कधीही कळलेले नाहीत. 40 वर्षानंतर मला वाटतं पवारसाहेब रायगडावर जाऊन आले. म्हणजे ही सर्व परिस्थिती बघितल्यानंतर असं वाटतंय की खरोखर यांना छत्रपतींविषयी काय आपुलकी होती. बाबासाहेब पुरंदरे यांनी आपलं आयुष्य वेचलं की शिवचरित्र लोकांपर्यंत जाऊन पोचावं, पण त्यांच्याविषयी काय गौरवोद्गार काढलेत ते त्यांचे एक आमदार आहेत आणि प्रवक्ते पण आहेत मला वाटते, ते काय बोललेत त्यांच्याविषयी बघा. बाबासाहेब पुरंदरेंना एवढा त्यांचा मानसिक छळ केला, एवढं त्यांच्याबाबत वाईट वाईट बोलत बसले. बाबासाहेब पुरंदरे यांनी आपल्याबाबत केलेलं एकमेव त्यांच्याकडे काम होतं ते म्हणजे शिवचरित्र लोकांपर्यंत पोचावं. त्यांना त्रास देणारे कोण होते? आज हेच बोलणारे आहेत.
आणखीन एक मी घटना त्याच्यातनं सांगेन. मुंबई एअरपोर्टला छत्रपती शिवाजी महाराज विमानतळ हे नाव देण्यामध्ये कदाचित त्यावेळचे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी आणि शिवसेना प्रमुख balasaheb thackeray नसते तर हे नाव दिलं गेलं नसतं. आता जे सगळे बोलतायत आणि काय आंदोलनाला रस्त्यावर जे उतरले होते, हे विमानतळाचं नाव देताना कुठे होते जरा विचारून घ्या, त्यांचा इतिहास जरा पडताळून घ्या, हे लोक कुठे गेले होते. आणि त्याहीपेक्षा एक कहर म्हणजे आणखीन एक सांगेन की ज्यावेळी मुंबई एअरपोर्ट GVKला डेव्हलपमेंटसाठी देण्यात आलं त्यावेळी असलेला अश्वारूढ जो छत्रपतींचा पुतळा होता त्याचं अनावरण पंतप्रधान सन्माननीय पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी आणि हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख यांच्या हस्ते झालंय. आणि त्या पुतळ्याला बाजूला हटवल्याशिवाय डेव्हलपमेंट होत नव्हती, म्हणून त्यावेळचं असलेलं सहार पोलीस स्टेशन हा असलेला छत्रपतींचा पुतळा हे हलवण्याचं काम त्यांनी एक प्रस्ताव आला आणि या प्रस्तावाला जर पहिला कोणी विरोध केला असेल तर शिवसेना प्रमुख balasaheb thackeray यांनी विरोध केला की एका चांगल्या मुहूर्तावर पंतप्रधान आणि मी असताना त्याचं अनावरण झालेलं आहे, ते सोडून काय ते बोला. पण आज आपल्या समोर एक स्पष्ट शब्दात मांडतोय, तो पुतळा हलवताना त्याच्याबाबत जे काय देणं घेणं बोलायला कोण गेलं होतं ती व्यक्ती कोण होती? म्हणजे ज्या पुतळ्याचं अनावरण पंतप्रधान आणि शिवसेना प्रमुख balasaheb thackeray यांच्या हस्ते झालंय तो जर हलवावा लागत असेल तर त्याच्यासाठी पण आपण किंमत विचारायला गेला होतात आणि ती किंमत तुम्ही घेतलेली आहे. ते आज छत्रपतींसाठी गळा काढतायत. झालेला प्रकार हा दुर्दैवी आहे. छत्रपतींच्या पुतळ्याच्या बाबत झालेला प्रकार दुर्दैवी आहे. सरकार त्याच्यावर कारवाई करते, समिती नेमलेली आहे, शासन त्याच्याबाबत कारवाई करण्यास पुढे आलेलं आहे. एवढंच नाही तर पंतप्रधानांनी स्वतः महाराष्ट्रामध्ये येऊन त्यांनी माफी मागितली आहे, मुख्यमंत्र्यांनी माफी मागितली आहे, उपमुख्यमंत्र्यांनी माफी मागितली आहे. मग मला वाटतं की ज्यावेळी सावरकर, स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या वेळी जे काय उद्गार दुसऱ्या एका नेत्यांनी काढले, महाविकास आघाडीचे तुम्ही मुख्य नेते म्हणून ज्यांना आपण म्हणताय, उबाठाच्या प्रमुखांना एवढंच सांगेन की तुम्ही स्वतः त्या शिवतीर्थावर होतात त्या मिटिंगच्या वेळी, त्यांना एवढं तरी सांगायचं होतं की 10 पावलं चाला आणि स्मारक स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारकाला जा आणि तिकडे माफी तर मागा.
म्हणजे असे प्रकार आणि असे करत आल्यानंतर आज हीच लोक त्याच्यावर राजकारण करतायत. म्हणूनच आम्ही म्हणालो की छत्रपतींच्या पुतळ्यावर राजकारणाची सुरुवात ही इकडनं केली आहे, ही यांना माहिती आहे. फक्त हे एका गोष्टीसाठी आहे. म्हणजे काल डॉक्टर श्रीकांत शिंदे खासदार यांनी उत्तर महाराष्ट्राचा दौरा केला. त्या दौऱ्यामध्ये त्यांनी जे जळगाव असेल, मालेगाव, अकोला, नाशिक, देवलाली, निफाड, इगतपुरी या विधानसभाच्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांची त्यांची जी काही चर्चा झाली त्यामध्ये निघालेली एक महत्त्वाची गोष्ट आहे की महिलांनी त्याच्यासाठी पुढे येऊन पुढे आलेले आहेत आणि त्यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत की हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही आमच्यासाठी फार चांगली आहे आणि या योजनेमधलं सर्वात जर महत्त्वाचं कुठचं श्रेय असेल तर सरकारकडनं निघालेला पैसा कुठच्याही दलालांच्या हातात न जाता तो त्या महिलेच्या अकाउंटमध्ये जातोय, त्यांच्या हातामध्ये जातोय, ही व्यवस्था आहे. त्यातला पैसा कोणाच्याही हाताला लागणार नाही याची दखल या सरकारने घेतलेली आहे. मध्ये ST मधलं दिलेलं कन्सेशन असेल ते पण त्यांना डायरेक्ट त्याचे लाभार्थी आहेत. आणि याच्यावर आवाज कोण उठवतंय की तुम्हाला फक्त ही योजना 2 महिनेच असणार आहे, ही योजना 3 महिनेच असणार आहे. म्हणजे ज्यांना मिळालंय त्यांना आयुष्यभर मिळावं, 5, 10, 25 वर्ष पुढे मिळावं ह्या भावना नाही आहेत. म्हणून काही महिलांनी या भावना व्यक्त केल्या की आम्हाला आमची योजना चालू राहावी, यांना काहीही आम्ही यायला पुन्हा महाआघाडीला इकडे देणार नाही. विधानसभेला आपल्याला यश मिळणार नाही हे कळल्यानंतर कुठची तरी कारणं काढायची, कुठेतरी आगडोंब कोसळतोय का बघायचा, कुठे दंगली घसळ होतात का बघायचा, त्याचे चाललेले हे प्रकार आहेत. तुम्हाला भारत जोडो म्हणून काढायचं, मग चले जाओ म्हणून सांगायचं, गेट आउट म्हणून सांगायचं. ओ गेट आउटच जर करायचं तर उबाठाच्या प्रमुखांना सांगेन, तुम्हाला गेट आउटच करायचं होतं तर स्वातंत्र्यवीर सावरकरचा जेव्हा अपमान केला त्या नेत्याला तिकडेच गेट आउट करायचं होतं ना शिवतीर्थावर, त्यात हिंमत तुम्हाला दिसली नाही? म्हणजे असे असंख्य प्रश्न निघतील की ज्या प्रश्नांसाठी लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचं चाललंय आणि हा संभ्रम एकाच कामासाठी आहे की शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीने सगळ्यांना बरोबर घेऊन उठाव केला आणि यांना घरामध्ये बसवलं, ही एकच गोष्ट कुठेतरी ती खुपली आहे. आणि पुन्हा काही करा, आणखीन कोंडावळा हा वाढवा, आणखीन महाविकास आघाडीमध्ये काही लोक घ्या, पण आम्हाला सरकारमध्ये आणून बसवा आणि केलेल्या योजना ह्या पुन्हा कशा बंद करता येईल, माझी लाडकी योजना कशी बंद होईल, याच्यावर फक्त कॉन्सन्ट्रेशन चाललेलं आहे आणि त्यासाठी चाललेले प्रकार आहेत.
एका बाजूला तुम्ही महायुतीचा सर्व पक्ष एकत्र सर्वांची बाजू मांडता, पण महायुतीतले काही नेते विशेषतः राणे कुटुंबीय सातत्यानं काहीतरी विधान करतायत. आता नितेश राणे काल नगरच्या हिंदू मेळाव्यामध्ये म्हटलं की आता आमच्या वाकड्यात गेलं तर किडा मुंग्यांसारखे मारू. मी 63 एन्काउंटरचे आदेश देणाऱ्या मुख्यमंत्र्यांचा मुलगा आहे. आदेश असे एन्काउंटरचे ठरवून दिले गेले होते का राणेंनी? अडचणीचं नाही का ठरणार अशी विधानं महायुतीसाठी?
काही लोकांची वक्तव्य ही बोल्ड असतात. फिगर आणि फॅक्ट्सवर बोलण्याच्या खरोखरच किती एन्काउंटर झाले, किती एन्काउंटर केलेले आहेत हे तपासून बघण्याची गरज आहे. आणि ज्यांनी त्यांनी वक्तव्य केली आहे म्हणून त्या वक्तव्यावर मी बोलावं, त्यांचा पक्ष त्याबाबत आणखीन आपल्यासमोर स्पष्टीकरण देऊ शकेल.
पण ते 63 केले होते का ते तपासून बघावं असं तुमचं म्हणणं आहे का, की खरंच तशी होते का? कारण थेट जाहीर विधान केलंय मुख्यमंत्र्यांचा दाखला देऊन, नारायण राणेंचा दाखला देऊन.
जाहीर विधानं ही दोन्हीकडनं होत आहेत. एखादी व्यक्ती आपण नेहमी म्हणतो की त्याने एखाद्याला शिवी घातलेली आपल्याला ऐकू येते, पण त्यापूर्वी त्याने काय वक्तव्य केले हे आपण बघितलेलं नसतं. किंवा एखादी व्यक्ती एखाद्यावर हात उचलते, पण त्याच्या अगोदर त्यांनी काय शिवी घातली ही बघितलेली झाली नसते. ह्याची पार्श्वभूमी तुम्हाला बघावी लागेल की असं वक्तव्य करताना त्यावर अगोदर कोणी त्यांच्या इतर महाविकास आघाडीच्या प्रवक्त्यांनी असं काय बोलले का? आणि महाविकास आघाडीचे प्रवक्ते काय बोलतात त्याला अर्थच नाही आहे. म्हणजे ते कॅमेऱ्यासमोर थुंकताना मी बघितलेले आहेत, शिव्या घालताना बघितलेले आहेत, महिलांचा आदर करताना ती पाटकर महिला तिच्याविषयी आम्ही बघितले, जी आपल्याच आता जो व्हिडिओ आलाय तो केवढा हॉरिबल आहे, म्हणजे तो ऐकणं पण कठीण आहे. एका महिलेसाठी एखादा खासदार, एका पक्षाचा प्रमुख प्रवक्ता ज्या पद्धतीने महिलेला शिव्या करतोय हे ऐकल्यानंतर असं वाटतं त्याच्यावर कारवाई काय, त्याला आतापर्यंत त्याला आत्महत्या ठेवायला होता. म्हणजे या अशी जे वक्तव्य होत असतील तर एक सामुदायिक जबाबदारी राहते, समाज म्हणून एक काहीतरी जबाबदारी राहते. समाज आपण माध्यमं असतील, मीडियासाठी असेल, प्रशासन असेल, सरकार असेल, कधीतरी आपण काय कारवाई करणार आहोत का? आणि अशा कारवाई झाल्या नाहीत, वाटेल ते बरळच सुट्टी. म्हणून छत्रपतींच्या पुतळ्याच्या बाबत मी तुम्हाला जी दिलेली उदाहरणं ही असंख्य उदाहरणं आहेत, ही एक नाहीत. या असंख्य उदाहरणांची चौकशी करा आणि यानंतर तुम्हाला कळेल कोण किती खेळ खेळतोय तो. म्हणजे ज्यांनी आयुष्यभर आपलं राजकारणच अशा पद्धतीने केलं की छत्रपतींच्या विरोधात ज्यांनी राजकारण केलं तेच आता म्हणतायत आणि त्याच्यावर ते दंगली उसळण्याचा प्रयत्न करतात. सरकारने याच्यावर कारवाई करावी अशी मी मागणी करेन.
सर, एक दुसरा विषय असा होता की महायुतीच्या जे काही 12 आमदारांचा विषय आहे तो लवकरच सॉल्व्ह होईल का, आणि तुमच्याकडनं 3, 3, 6 असा काही फॉर्म्युला ठरला आहे?
त्याच्यावर नक्कीच मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि उपमुख्यमंत्री अजितदादा हे एकत्रित बसून फॉर्म्युला किंवा त्याच्यावर असलेले फिगर्स या ठरवले जातील, पण तो निकाल लवकरात लवकर लागेल, कारण हायकोर्टामध्ये जी तारीख आहे ती झाल्यानंतर त्याच्यावर महायुती म्हणून आपले जे काही उमेदवार द्यायचे ते दिले जातील.
लक्ष्मण हाके ओबीसी आरक्षणासाठी राहुल गांधी 5 तारखेला मुंबईत येत आहेत, महाराष्ट्रात येत आहेत सांगलीला. काळे झेंडे राहुल गांधींना दाखवले जाणार आहेत ओबीसी नेत्यांनी.
ओबीसी नेते आपल्या पद्धतीने आपली मतं वारंवार ते आपली मांडतायत. ओबीसीनी आरक्षणाच्या संदर्भात आपलं जे आरक्षण आहे त्याला हात लावू नये याबाबत ते त्यांचे केलेली वक्तव्य म्हणून त्यांना दाखवत आहेत. पण मुख्यमंत्र्यांनी याच्याबाबत आपल्या अनेक वेळा भाषणात सांगितलेलं आहे की ओबीसींच्या आरक्षणाला हात न लावता, आरक्षण कमी न होता हे दिलं जाणार आहे म्हणून.
पण हाके म्हणतात की मुख्यमंत्री रेड कार्पेट अंथरतायत जरांगेंसाठी, कवडीमोलही मदत त्यांनी ओबीसींसाठी केली नाही, असंच त्यांचं वक्तव्य.
अशी कुठचीही परिस्थिती आजपर्यंत अशी घडलेली नाही. एखादा समाज ज्यावेळी आपल्या आरक्षणासाठी, आपल्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरतो तेव्हा या राज्याचा प्रमुख मुख्यमंत्री या नात्यानं त्यांनी ज्या ज्या गोष्टी करायला पाहिजेत त्या केल्या जात आहेत. त्या
रेड कार्पेट अंथरतायत का म्हणजे?
रेड कार्पेट असं म्हणता येणार नाही, पण त्यांनी प्रत्येक वेळी कोणालाही त्रास होऊ नये, येणाऱ्या आंदोलकांच्या सामोरं जावं. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी एक वक्तव्य केलं होतं, ते आपल्याला सगळ्यांना आठवत असेल. ज्यावेळी असा कुठचा मोर्चा येईल त्या मोर्चाला माझा मंत्री हा सामोरे 6व्या माळ्यावरनं खाली उतरेल आणि सामोरं जाईल. आजही जे शिंदेसाहेब करतायत ते हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं जे वाक्य आहे त्याची तंतोतंत पूर्तता करतायत.
सर, कल देवेंद्र फडणवीस जी ने कहा कि छत्रपति शिवाजी महाराज ने कभी सूरत लूटा ही नहीं और उसके ऊपर सोशल मीडिया में एक बहुत बड़ा हंगामा मच गया है और शरद पवार गट का जो एनसीपी, उन्होंने भी काफी सारी पोस्ट्स डाल के उसको रिफ्यूट करने की कोशिश की। तो आपका इसके ऊपर क्या मानना है?
सूरत कभी लुटाई नहीं, अभी इतिहास में जो दिया है, मैं तो इतिहास तज्ञ नहीं हूं. इतिहास उसमें सूरत लूटी है या दिल्ली लूटी है, इस बारे में जो इतिहास में आया है, जो हम पढ़ते हैं इतने सालों से, वही देख रहा हूं मैं.
मग अचानक इतिहासात का घुसला तुम्ही? महात्मा गांधींचा रेफरन्स दिला, पुस्तकामुळे प्रसिद्ध झाली किंवा चित्रपटामुळे. आता महाराजांनी सुरत लुटली नाही. भाजपच्या नेत्यांना इतिहासाचा अभ्यास करणं खरंच गरजेचं आहे, कारण शिवाजी महाराज विषयाशी तुम्ही जवळून जोडलेले आहात.
प्रत्येकाचे एक विचार असतात, प्रत्येकाने राजकारणासाठी म्हणून नाही, पण ज्यावेळी छत्रपतींच्या पुतळ्याची दुर्दैवी घटना घडल्यानंतर छत्रपतींवर सगळेच आपापले शिवचरित्रावर बोलायला लागलेत असा प्रकार आहे. चुकीचं आहे असं म्हणता येणार नाही, पण त्यांनी आपला विचार मांडला, त्याच्यावर ते आणखीन आपले एक्सप्लेनेशन देतील.
सर, हिंदी में लाडकी योजना को लेकर जो विपक्ष बार बार आरोप लगा रहा है, उसको लेकर।
लाड़की बहन योजना जो है, इस योजना को पूरे सिर्फ बहन लोगों ने नहीं, पूरे महाराष्ट्र ने उसको सिर पे उठा के रखा है। उनको एक पता है कि इसमें कोई ब्रोकर नहीं है, कोई एजेंट नहीं है। महाविकास आघाड़ी इससे पहले भी जब काम करती थी, उनके नेता बहुत बार मुख्यमंत्री रह चुके हैं, उन्होंने जो कुछ स्कीम लेके आए उस स्कीम में किसी एक समिति, एजेंट, दलाल इनको लेके आए। ये फर्स्ट टाइम ऐसा रहेगा कि मुख्यमंत्री शिंदे साहब ने किसी को भी एक मीडिएटर नहीं रखा है। सरकार के तिजोरी से पैसा निकलेगा और वहां जाके वही महिला के अकाउंट में पैसा जाएगा, किसी के दूसरे के हाथ में जाएगा नहीं। ये सबसे इंपॉर्टेंट चीज है। रही बात, अगर उसका फायदा पूरा उस महिला को मिलता है तो नेचुरली उनको पता लग चुका है कि इतने कम समय में अगर लोगों के घर में या लोगों के हाथों में पैसा अगर जा रहा है तो उसका फायदा तो यही गवर्नमेंट को होगा। अगर वही हम लोग देख रहे थे कि जैसे एसटी के लिए जितनी भी महिला है 50% उनको फ्री ऑफ उनको सहूलत दी गई है। ज्येष्ठ लोग जो नागरिक है उनके लिए तो फ्री दी गई है। पंढरपुर के लिए आपने व्यवस्था देखा है, वो अलग है। हर एक चीज इंप्लीमेंटेशन अगर फास्ट हो रहा है, सिर्फ घोषणा नहीं हुई है। इससे पहले के बहुत सरकार, जो लोग विरोधक महाराष्ट्र में हर एक स्कीम के ऊपर बात कर रहे हैं, मैं यही बोलना चाहता हूं, ये सब राजनीति में पहले से है। उनको एक ही पूछो, अपने वक्त में जो घोषणा हुई है उसका इंप्लीमेंटेशन होने के लिए कितना वक्त गया है। और आज जो भी घोषणा आज की जाती है वो 15 दिन के अंदर लोगों के हाथ में पैसा या फायदा मिल रहा है, तो लोग किसको साथ में रखेंगे?
सर, जब जीवीके की तरफ से मुंबई एयरपोर्ट का विस्तार या नूतनीकरण किया जा रहा था, उस समय महाराज की जो मूर्ति थी उसे रिलोकेट किया गया था। आपने भी आरोप लगाया कि उस दौरान कुछ डील हुई थी, कुछ लोगों ने पैसे का लेन देन किया था। क्या पूरा मामला था सर वो?
जीवीके के मैनेजमेंट के पास जब ये छत्रपति शिवाजी महाराज का अश्वारूढ़ जो पुतला था वो हटाने का काम चालू हो गया, तब जीवीके के साथ निगोशिएशन के लिए गए थे। वो कौन गए थे, क्या गए थे, उबाठा के प्रमुख को पूछो और आपने क्या डिमांड किया था।
पहले विरोध हो रहा था कि पुतले का रिलोकेशन नहीं होना चाहिए, उसको।
नहीं होना चाहिए, ये शिवसेना प्रमुख balasaheb thackeray जी ने बोला था कि रिलोकेशन नहीं होना चाहिए, कि उसका अनावरण होते वक्त अटल बिहारी वाजपेयी जी पंतप्रधान थे, वो खुद आए थे और बाला साहब भी खुद थे और मनोहर जोशी तब स्पीकर थे, लोकसभा के स्पीकर थे। और ये फंक्शन यहां पर जोरों शोरों में हुआ था, पूरा जनता ने देखा है।
रीलोकेट करते वक्त आप आगे जाके बोलना चाहिए, अगर एयरपोर्ट बड़ा हो रहा है, अच्छी ढंग से बन रहा है, तो रीलोकेट होने के लिए मुंबई महानगर पालिका के भी एक रोल था, तो उस वक्त कहीं पेड़ भी काटने थे, ये स्टैचू भी दूसरी जगह पे लेके जाना था, तो उसके लिए भी निगोशिएशन और पैसे के लिए कौन गया था ये उबाठा के प्रमुख को पूछो, और उसके बाद उनको बोलना कि ये जोड़ो मारो या और कुछ आंदोलन के लिए चले जाए, इसके पहले आपके सामने आंसर दिया जाए।
सर, नितेश राणे ने जो वक्तव्य दिए हैं कल दिन में, दो अलग अलग एफआईआर उनके खिलाफ हुई है अहमदनगर में, तो पिछले कुछ दिनों में हम देख रहे हैं कि लगातार इस तरह की बयानबाजी जो सांप्रदायिकता को बढ़ावा देती है या फिर वैमनस्य पैदा करती है, उसके आरोप लग रहे हैं और उसके बाद भी एफआईआर सत्ता पक्ष के लोगों के खिलाफ भी हो रही है। कितनी चिंता की बात है, इतना बड़ा ध्रुवीकरण होना।
एक बात जाहिर है, अगर अब महाविकास आघाड़ी के कोई भी नेता महाराष्ट्र में दंगल करने की अगर कोशिश कर रहे तो नेचुरल सी बात है, जो सरकार में हमारे भी खासदार या आमदार हो, उस वक्त अपने बचाव में या नहीं होना चाहिए, महाराष्ट्र की जनता को तकलीफ नहीं होनी चाहिए, इसके लिए तो आगे आ रहे हैं। किसको चाहिए दंगल? सिर्फ इनको वोट मिलने के लिए, अस्थिरता लाने के लिए, या ऐसे गवर्नमेंट के अनेक योजना है जिसका फायदा अभी उनको पता है, हमारे युति को मिलने वाला, युति शासन को, उसके लिए तो दंगल का प्रोग्राम है और ये नहीं होना चाहिए। इसके लिए बहुत सारे लोग आगे आ रहे हैं, सिर्फ नितेश राणे नहीं, बहुत सारे लोग आगे आ रहे हैं।
सर, आने वाले दिनों में राहुल गांधी मुंबई की यात्रा पे आने वाले हैं और भाजपा की तरफ से कहा गया है कि ओबीसी आरक्षण को लेकर जो भूमिका लगातार रही है उसके चलते उनका विरोध किया जाएगा, काले झंडे उनको दिखाए जाएंगे। ये मोदी के दौरे में जब काले झंडे दिखाए गए तो क्या आपको लगता है उसके जवाब में और उसका बदला लेने के लिए ये प्लानिंग या ये तैयारी की जा रही है?
मोदी जी आए, मोदी जी ने आने के बाद ये दुर्भाग्य की जो घटना घटी उस बारे में उन्होंने माफी भी मांगी। मैं चाहता हूं काले झंडे लगाने दिखाने से पहले राहुल गांधी पहले आए और जाके स्वतंत्र वीर सावरकर के स्मारक में जाके माफी मांगे
म्हणजे
और उसके बाद आगे का सब प्रोग्राम करे।
संजय राऊतांनी एक शोध लावलेला आहे की शिवाजी महाराजांचा पुतळा पडला नाही तर तो पाडला. देवेंद्र फडणवीस हे मराठा संस्थान खालसा करणाऱ्या लोकांचे प्रतिनिधी आहेत आणि त्यांनीच तो पुतळा पाडला असं संजय राऊतांचं म्हणणं आहे.
अगर ये बात सही है तो शाहू फुले आंबेडकर इनका ही खाली नाम लेके
असं मराठी असं मराठी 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 देवेंद्र फडणवीसांनीच पुतळा पाडला असं त्यांचं म्हणणं आहे.
मग एक मी सांगेन, जर देवेंद्र फडणवीसांविषयी तुम्ही एवढं जर म्हणत असाल तर शाहू फुले आंबेडकरांचा प्रचार प्रसार करायचा आणि छत्रपतींचं नाव कुठेच घ्यायचं नाही, हे करणारे महाराष्ट्रातले कोण होते?
शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे जर शिवचरित्र महाराष्ट्रात सर्वकडे जाऊन गावागावापर्यंत कसं पोचेल, 3 पिढ्यांचा त्यांनी उल्लेख केलाय त्याच्यामध्ये, 3 पिढ्यांपर्यंत शिवचरित्र कसं पोचेल याच्यासाठी ज्यांनी प्रचार आणि प्रसार केला, आपलं आयुष्य त्याच्यासाठी वेचलं, त्यांना पण वाईट शब्दामध्ये बोलणारे कोण होते? बाबासाहेब पुरंदरेंचा तिरस्कार कोणी केला? ते आज तुमच्या बरोबर आहेत. म्हणजे खरोखर शिवाजी महाराजांच्या कामाविषयी आणि शिवाजी महाराजांचं काम आणि त्यांचं कधीही नाव न घेणारे कोण होते हे तर बघा. त्यांच्या बरोबर तुम्ही मांडीला मांडी लावून बसलायत, तुम्ही दुसऱ्यांची काय नावं घेताय?
पुतळा पाडलाय विधान बरोबर वाटते का? पडला नाही तर पाडला, संजय राऊतांना शोध नक्की कुठला लागला?
सरकारने त्याच्यावर समिती नेमलेली आहे, त्याच्यावर चौकशी चालू आहे. मला असं वाटतं याच्यातलं सत्यता ही लवकरात लवकर आपल्या समोर येईल. पाडलाय की पडलाय की पाडून हे बाजूला उभे राहिलेले आहेत याच्याविषयीची सत्यता आपल्यासमोर लवकरात लवकर येईल.
सर, महाराज का पुतला गिरने के बाद दो अलग अलग समितियां बना दी गई कि ये गिरा कैसे, इसकी जांच हो, नया पुतला कितना भव्य, किस तरीके से बना, उसके लिए सुझाव मांगे गए हैं। प्रधानमंत्री ने खुद इसकी माफी मांग ली है, एफआईआर हो गई है, आरोपियों की धरपकड़ के लिए प्रयास किए जा रहे हैं। क्या अब इस मामले पर राजनीति बंद होनी चाहिए, आपको लगता है इतना सब कुछ होने के बाद?
राजनीति तो बंद हो चुकी है. जो राजनीति करने आए थे आज हमने आपके सामने रखा है. छत्रपति का नाम लेके, शिवाजी महाराज का नाम लेके जो पैसा कमाने के लिए गए थे, और वही आज अगर गेटवे ऑफ इंडिया पे आके चिल्ला रहे, तो आपको पता लग चुका है, जनता को पता लग चुका है.
आप नाम नहीं ले रहे सर उनका।
उबाठा के प्रमुख बोल रहा हूं मैं आपके सामने क्लीनली बोल रहा हूं, उसमें कोई ये नहीं कर रहा हूं.
सर, कल एक वीडियो वायरल गया जहां पे हम देख सकते हैं कि ट्रेन में जलगांव से एक वृद्ध व्यक्ति ट्रैवल कर रहे थे मुस्लिम आइडेंटिटी के लिए और उनको एक ग्रुप ऑफ पीपल ने मारा on the suspicion of carrying weed. तो उस मामले को लेकर एक एफआईआर भी दर्ज की गई उन लोगों के खिलाफ, बट आज जितेंद्र आव्हाड जी वो पुलिस स्टेशन में पहुंचे और उन्होंने कहा कि इसके खिलाफ हेट क्राइम्स क्यों नहीं दर्ज करवाया गया, क्योंकि वो जो लोग अंदर गए थे वो बाहर भी आ गए। तो उस मामले में आप क्या कहना चाहेंगे? हेट क्राइम्स उनके हिसाब से दर्ज हो जाना चाहिए था because the reason for violence was identity.
उस बारे में डिटेल तो मेरे पास ऐसे कुछ नहीं है कि जिसके ऊपर मैं कुछ बयान दे दूं.